नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, याचं नाव आहे cook with Siddhi and Malhar. आज आपण मस्त रिफ्रेशिंग असं लहान मुलांसाठी एक ड्रिंक करतोय, त्याचं ते म्हणजे मँगो फ्रुटी. बाहेरची विकतची फ्रुटी देण्यापेक्षा आपण आज घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने फ्रुटी बनवणार आहोत. त्यासाठी आपण जे काही साहित्य घेतले, चला तुम्हाला दाखवते. दोन आंबे आणि एक कैरी इथे मी चिरून घेतली आहे आणि इथे घेतली 1 कप साखर. आता ही कैरी मी कैरीमध्ये आपण साखर मिक्स करणार आहोत आणि हे मिश्रण आपण कुकरच्या दोन भांड्यांमध्ये घालून आपण याच्यात 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. पैकी लावून घेणार आहे. आणि याच्या मस्त अशा 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यावर आपण पुढची प्रोसेस बघूया. इथे मल्हार पण उभा आहे आणि तो वाट पाहतोय की कधी एकदा फ्रुटी तयार होईल आणि मी कधी पिईल. पाहू शकता तुम्ही, आपला कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यात आणि आपण पूर्ण कुकरात थंड करून घेतलंय. आता आपण हा उघडून पाहूया. यातली आता मी हे काढून घेतेय. भांड घेतले आणि त्याच्यावरती पूर्णाची चाळण घेऊन मी हे सगळं ह्याच्यातून स्ट्रेंथ करून घेते. म्हणजे हे जे साखरेचं पाणी आहे ते निथळून जाईल आणि हा पल्प नुसता वेगळा होईल. आता आपण छान 2 मिनिटं हे छान थंड करून घेऊ आणि हा फक्त हा पल्पच आता आपण मिक्सरमधून काढणार आहोत, मिक्सरच्या भांड्यातून. तुम्ही पाहू शकता हा जो पल्प आहे तो एकदम स्मूथ असा फिरवून घेतलाय. आता मी पुन्हा हा याच्यावरती स्ट्रेंथ करणार आहे. ह्या पूर्णाच्या चाळणीवरून आपण हा परत हे करून घेणार आहोत. म्हणजे याच्या हे थंड चिल्ड वॉटर आहे.
इथे पाहू शकता तुम्ही, आपण हा पूर्ण गर पूर्ण चाळणीवरून स्ट्रेंथ करून घेतलाय आणि आता एका रवीच्या साहाय्याने आपण हा जो गर आहे आणि हे थोडासा असा मिक्स करून घेऊ छानपैकी. म्हणजे छान तो तुम्ही पाहू शकता किती मस्त असा छान एकसारखा झालाय. आता ह्याच्यामध्ये मी अजून थंड पाणी घालतीये. आणि थोडे आईस क्यूब्स. मस्त मस्त छान असा रिफ्रेशिंग आणि थंड झाला पाहिजे. आता आपण ही फ्रुटी मस्त अशी सर्व करून घेऊया. इथे मी एक काचेचा जार घेतलाय आणि दोन ग्लास. या ग्लासामध्ये पहिल्यांदा मी एक आईस क्यूब घालून घेते. पहिल्यांदा आपण ही फ्रुटी मस्त जारमध्ये घेऊ. तर आपली अशी मस्त अशी मँगो फ्रुटी तयार आहे. चला तर आपण हिला मस्त अशी सर्व करूया. आणि आता ज्यांच्यासाठी आपण ही छान अशी फ्रुटी, छान असं ड्रिंक, मल्हार आणि आदू, पिऊन सांगा कशी झाली.
छान आहे. छान आहे.
चला तर मग व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.